ओरिजिनल की
ओरिजिनल नस्ल है क्या भैया?
दांतों में दोनों
अभी दांतों में तो है क्या? कितने दिन बाकी है भैया इसको अभी?
वस्तु है दादा.
वस्तु है क्या?
पेट ये देखो एकदम शांत.
अरे वाह,
अभी दूसरे पेट की है. ये देखो कहाँ चलागा दादा, कहाँ चलागा,
अरे वाह, दूसरे में अभी
कहाँ चलागा.
बहुत गरीब है क्या? कितने दिन बाकी है अभी इसको?
इसको आठ दिन का टाइम है.
आठ दिन का टाइम है क्या? क्या बोले कीमत?
इसकी कीमत नब्बे हजार.
नब्बे हजार है क्या? जी.
गिर बछड़ी है.
गिर बछड़ी,
नाम भी इसका सीता,
नाम सीता है. अरे वाह, जी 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 जी,
बेचने वाले का नाम क्या है?
ओरिजिनल की. ये देखो
ओरिजिनल गिर है क्या? अरे वाह,
सीता,
ठीक है.
ये देखो दो दिन की जनेल है.
ये दो दिन की जनी है क्या भैया?
कारोल नीचे इसको,
तर मित्रांनो, हे दोन दिवस झालेले हिला जनायला.
कारोल नीचे है.
चौदा लिटर दूध आहे गायला.
कालवड आहे का? हिला चौदा लिटर आहे का?
हाँ
तर मित्रांनो, हिला चौदा लिटर दूध चालू आहे. अरे वा,
एकदम गरीब.
गरीब आहे.
चौदह लीटर दूध कर लो, कारोल नीचे है.
अरे वा. तर मित्रांनो, कालवड दिलेली बाकी.
दो दिन की जनेल है.
अरे वा, दो दिन झालेले जनायला.
रेशमा नाम है इसका.
रेशमा, सबका नाम रखा हुआ है, यही रखा क्या उधर रखा है?
हाँ ये उधर ही रखते ना भाई.
<laughs> इसकी कितनी कीमत बोल रहे हैं?
इसकी पिचासी है वो.
पच्चीस हजार बोल रहे हैं क्या?
दूध निकाले सोलह लीटर.
सोळा लिटर. तर मित्रांनो, ही अरे वा,
गिर क्रॉस गाय एकदम गरीब.
गरीब है, बहुत बढ़िया. खेचो.
कारोड़ भी इसकी बहुत है.
म्हशीचे फोटो काढा हो, म्हशीला तेज आहे आता.
दादा भाई
असे
तर मित्रांनो, गाई वगैरे बघू शकता तुम्ही, गाईंची क्वालिटी वगैरे एकच नंबरच्या तुम्हाला गाई क्वालिटी वगैरे पाहायला भेटणार आहे.
बाबा कहाँ से लावा मेरे दोस्त. ये देखो अभी आठ दिन का टाइम है इसको.
अरे वाह, इसको आठ दिन का टाइम है क्या?
हाँ
क्या दूसरे के तीसरे में?
ये दूसरा, ये पहला रू है.
अभी दूसरा है, ये पहले में यार. वाह,
हाँ इसको भी आठ दिन का टाइम है.
इसको भी आठ दिन का टाइम है क्या?
एक खिलौना खिलौना
एकदम गरीब.
जी, अरे वाह, खिलौना है क्या, एकदम गरीब.
नादानी की में इष्ट कर बैठी है दादा.
नादान जी में स्टिकर वैडी.
किती भाऊ सांगायला?
हिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये सांगायला आहे का? बरं.
नादानगी में इस कर बैठी है, इसकी ब्याने की उम्र ना।
बियाणे की उमर नाही इसकी.
हाँ, एकदम गरीब.
एकदम गरीब, कशी बी काढून घ्या, कशी बी धुवून घ्या.
ये देखो, दांतों भी अभी दांत भी नहीं है उसको, दूध
दात भी नहीं क्या थे क्या?
दात बी करेल नाही तिने, दूध के
के दांत है, दूध के.
अरे वा, अरे वा.
जाते.
नादानगी में इस कर बैठी.
तर मित्रांनो, ही आदंत वासरी बघू शकता तुम्ही, तोलावर ही पण.
ओरिजिनल गाय, ओरिजिनल.
जी जी. आणि पण आठ दहा दिवसाची कच्ची मित्रांनो. आज तुम्हाला यांचा दावणीला जास्त करून मित्रांनो गाभण ज्या गाई अं, आहेत तोलावरती त्या जास्त आहे त्यांच्याकडे आज.
ये देखो गोरी
क्या बोले इसका?
पहला है.
ये पहले में है भी? अरे वाह.
हाँ, दांतों में दोन दांत,
दुधी वाजली ती.
दो दात है क्या?
दोन दांत, दोन दांत.
मग घर खावाल दूध, घर दूध खावाल भारीशी बी.
दो दात.
ये वस्तु ओरिजिनल गाय दादा.
एकच नंबर. हा,
ओरिजिनल.
चांगला हप्ताला माल म्हणे मी तू इशी म्हणे काही होणार नाही.
असं आहे का?
हाँ, कहाँ से लागा मेरी जान, ऐसी वस्तु कहाँ से लागा?
अम्मा आधी काहीच ना ठिकाणी.
बरोबर बरोबर. क्या कीमत है भैया इसकी?
इसकी कीमत पचहत्तर है यार.
पचहत्तर हजार है क्या?
ओरिजिनल गिर गाय.
ओरिजिनल नसल आहे. तर मित्रांनो, गोरी, गोरी नाम है इसका.
नाम भी इसका गोरी है.
अरे वा. तर मित्रांनो,
चार लोग देखे घर को ऐसी वस्तु है तो वो हाँ दादा वस्तु लाए.
जी जी बरोबर. आणि कान वगैरे बघू शकता मित्रांनो. आता एक गिर गायची ओळख असते.
ओरिजिनल गिर गाय, डॉक्टर को चेक करा के लेने की दादा,
अरे वा.
डॉक्टर को चेक कराने की फिर लेने की.
और ये ये वाले भैया?
दर दर हप्त्याला लोकांची मांग होती आम्हाला का दोन दात चार दात आणा, पहिले जाप्याचे दुसऱ्या जाप्याचे.
बरं बरं. हां हां.
या टायमाला आम्ही त्यांच्यानुसारच पहिले जाप्याचे दुसऱ्या जाप- जाप्याची गाय आणली.
असं आहे का? बरोबर.
हा, आणि सर्व बेस्ट क्वालिटी आणली, ओरिजिनल गिर जातीचं आणली आहे.
हां हां.
ज्यांची इच्छा होती का आम्हाला पहिल्या जाप्याचे दुसऱ्या जाप्याचे पाहिजे, आणि त्यांच्याकरता गाई आणली आता.
बरोबर. असं आहे का?
हा, आणि सर्व क्वालिटीच्या गाई
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो,
दोन दातवाले.
सर्व पहिल्यातल्या बाकीच्या आणलेल्या आहे मित्रांनो, काही दुसऱ्यातल्या पण आहे. पण काही शेतकऱ्यांची मांग होती की पहिल्या वेतातल्या आणा, तर त्यासाठी या छोटू पैलवाननी आणलेली आहे मित्रांनो. जर अं, तुम्हाला गाई खरेदी करायच्या असतील तर अं, छोटू भाऊशी संपर्क करायला विसरू नका.
चल.
ही जनलेली का गाभण ही पण?
ही जनलेली आहे की काल जनली रात्री.
ही रात्री जनलेली का? बरं.
तिथं चीक चीकच आता.
हिला चिकच आहे का?
हा,
तर मित्रांनो, ही काल रात्री जनलेली, एकदम गरीब आहे, सुखाची आहे का?
एकदम गरीब, एकदम सुखाची, दोनच दात वासरी.
दोन दात आहे का? किती हिची किंमत वगैरे सांगायला?
हा, याची पासष्ट हजार.
हिचे पासष्ट हजार रुपये सांगायला आहे.
हा,
तर मित्रांनो, सांगायला पासष्ट हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हिला किती दूध दिलं तरी अंदाजे?
आता इथं बाजूला बाजूला पाणी है उधर.
अंदाजे अंदाजे किती दूध दिली?
अंदाजे नाही तरी बारा तेरा लिटर दूध देईल.
बारा तेरा लिटर दूध देईल.
हा,
तर मित्रांनो, अंदाजे बारा लिटर दूध देणार आहे.
पोरबंदर डिस्ट्रिक्टची आहे.
पोरबंदर डिस्ट्रिक्टची आहे का? अरे वा,
भावनगर पोरबंदरचे गाई असतात आपल्याकडं.
बरोबर. भावनगर पोरबंदरकडचे आहे का? बरं, घ्या वडा. तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता. तुम्हाला प्रत्येक गायची किंमत, दूध वगैरे कसं काय आहे ते सर्व आपण सांगितलेले आहे.
ये देखो. हाँ भाई भूरी.
अरे वा.
हाँ, आठ दिन का टाइम है इसको.
इसको आठ दिन का टाइम है क्या भैया?
एकदम गरीब. हाँ,
तर मित्रांनो, याला आठ दिवसाचा टाइम आहे.
सोलह लीटर गाय है, सोलह लीटर दूध की गाय.
सोळा लिटर दूध की गाय है.
आठ दिन बाद बिगड़नी गाय.
अरे वाह, बहुत बढ़िया.
देखो वो एकदम गरीब.
एकदम गरीब आहे.
हाँ, और दिखा दो अंदर ऐसी.
तिकडे का? तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता तुम्ही. तुम्हाला प्रत्येक गायची डिटेल आपण सांगितलेली व्हिडिओमध्ये. इकडं पण गाई आणलेली आहे त्यांनी. बाकीच्या गाई इथं आहे.
देखो देखो,
ते पण गाभण आहे का?
ही बी गाभण.
बरं. तर मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे. किती दिवस बाकी आहे भाऊ हिला?
हिला अजून समजून घ्या ब- वीस पंचवीस दिवस आहे.
वीस पंचवीस दिवस बाकी आहे का?
हा, हिची किंमत पंच्याऐंशी हजार रुपये.
किती हिची किंमत वगैरे सांगायला? हिची पंच्याऐंशी हजार आहे.
हा, आई
ती जनलेली आहे का?
आठ दिन का,
गाभण आहे ही बी.
हे पण गाभण आहे का?
हा, गाभण आहे, गाभण आहे.
एक दो दिन जल्दी जनने को.
अं, असं आहे का? काय
हाँ,
लावल्याला फोटो गेले झाला.
किंमत वगैरे आहे?
इसकी कीमत है पिचासी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत आहे का? बरोबर बरोबर.
हाँ, बीस लीटर दूध की गाय हो.
वीस लिटर दुधाची गाय. तर मित्रांनो, कास वगैरे बघू शकता तुम्ही.
सर्व आपल्याकडे गॅरंटीचा माल भेटतो.
गॅरंटीच्या गाई भेटणार आहे का? अरे वा. आणि पुढची हो?
ये जनी हुई है, बारह लीटर दूध चालू है उसको.
हे जनी आहे का? तर मित्रांनो, हिला बारा लिटर दूध चालू आहे. गाय वगैरे बघू शकता. जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्ही छोटू पैलवान यांच्या दावणीला येऊ शकता. आज त्यांच्याकडं काल गाडी आलेली आहे मित्रांनो त्यांची, आणि त्यांच्याकडं आज दहा पंधरा गिर गाई, त्याच्यामधून काही बाकीच्या आदंत पण आहे मित्रांनो, काही कालवडी आलेल्या आहेत त्यांच्याकडं आणि काही दोन दाती पण यांच्यामध्ये. जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. आता व्हिडिओमध्ये जे त्यांनी जशी माहिती आपल्याला सांगितली तशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय मित्रांनो.
जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर इथं या मित्रांनो जागेवर तुमच्या हाताने दूध वगैरे चेक करा स्वतःच्या हाताने, मगच गाय वगैरे घ्या मित्रांनो.
सकाळी गाड़ी उतरी है दादा.
तर या ज्या आहेत मित्रांनो, या काही आजंती ही एक ही एक ही काही बाकीच्या पहिल्यामधल्या मित्रांनो दोन तीन आणलेले आहे. जर कोणाला घ्यायचं असतील तर घेऊ शकता. नंबर दिलेला आहे.